चांगल्या गोष्टीचं रूपांतर पुढे जाऊन चांगल्यातच होतं. चांगल्या संगतीचं रूपांतर देखील चांगल्या आयुष्यामध्येच होत असतं. कारण ज्या प्रकारचं बीज असतं त्याच प्रकारचं फळ येतं आणि त्या फळापासून परत बीज तयार होऊन जे पुढे विस्तारल्या जाणारा वृक्ष असतो तो देखील त्याच फळांचा असतो. म्हणून आपण जेव्हा आयुष्यात संगत निवडतो तेव्हा ती संगत चुकीची ठरू नये हे मात्र नक्की. कारण चुकीची संगत आपल्याला किती खोलावर आणि संकटात घेऊन जाईल याचा काही भरोसा नसतो. परंतु योग्य संगत मात्र निश्चितपणे आपल्याला प्रत्येक गोष्टीमधून साथच देत असते. कारण योग्य संगत आपल्याला कधीही चुकू देत नाही. चुकलं तर आपल्याला व्यवस्थित रस्त्यावर आणते, चुकलेली वाट कशी व्यवस्थित आहे हे दाखवते, आपण कुठं चुकत आहोत हे सांगते आणि आपला उद्धार करण्याचं काम ही व्यवस्थित असलेली चांगली असलेली संगत करत असते. ही संगत जर संतांची असेल तर मग तर सुवर्णयोगच समजावा. कारण असा दुग्ध शर्करा योग मिळणं फार कमी जणांच्या नशिबात असू शकतं. संतांची संगत मिळण्यासाठीचं जे भाग्य लागतं ते प्रत्येकालाच मिळेल असं नाही. कारण संतांनी आपलं आयुष्य हे समाजासाठी वेचलेलं असतं. संतांनी आपलं आयुष्य हे ईश्वराच्या चरणी प्रार्थना करून घालवलेलं असतं. त्यांच्या नामस्मरणामध्ये, नामजापामध्ये जी शक्ती किंवा अलौकिकता असते ही अलौकिकता आपल्या देखील संगतीला, संत जर आपल्या संगतीला असतील तर आपल्याला देखील मिळू शकते. एवढा चांगला प्रभाव या संतांच्या संगतीचा असतो. संत तुकाराम महाराजांनी संगतीबद्दल <clears throat> किंवा कशा प्रकारे आपण काय घेतल्यानं काय होतं हे त्यांच्या अभंगामधून विशद केलेलं आहे. ते म्हणतात, अमृताची फळे अमृताची वेली, तेची पुढे चाली बीजाचीही, ऐसियांचा संग देई नारायणा, ओलाच्या वचना जयांचिया, उत्तम सेवन शीतळ कंठासी, पुष्टकांती तैसी दिसेवरी, तुका म्हणे तैसे होईजेत संगे, वास लागे अंगे चंदनाच्या. अनेक प्रकारचे उदाहरणं देऊन आणि समर्पक असे उदाहरणं देऊन संत तुकाराम महाराजांनी कशा प्रकारे कोणाकोणाच्या संगतीत राहिल्यावर मिळतं, काय काय मिळतं हे विशद केलेलं आहे. ते म्हणतात की अमृताची फळे अमृताची वेली, तेची पुढे चाली बीजाचीही. म्हणजे जर अमृताचं फळ असेल आणि त्या फळाची जी वेल असते त्याच्यावर अमृतच लगडणार आणि त्या अमृताच्या बीजापासून जे म्हणजे नंतर जे फळ तयार होईल त्याच्यापासून जे बीज मिळेल किंवा बी मिळेल त्या बीचा विस्तार देखील पुढे अमृतामध्येच होणार. म्हणजे हे एवढं चांगलं आहे आणि हे चांगलं चांगलं होतच वाढत जाणार. थोडक्यात सांगायचा त्यांचा उद्देश हा आहे की तुम्ही जर चांगले राहिलात, आपण जर सगळे चांगले बनून राहिलो तर आपल्यापासून सर्वच गोष्टी पुढच्या पिढीपर्यंत चांगल्या चांगल्या होत जातील आणि त्याचं रूपांतर अजून चांगल्यामध्ये होत जाईल आणि चांगुलपणा किंवा आपली भक्ती किंवा पुण्यपणा हा एवढा आपल्याला कमवता येईल, इतर कोणत्या गोष्टीमधून देखील मिळणारं पुण्य हे याच्यामधून मिळणाऱ्या पुण्यापेक्षा निश्चितच कमी ठरेल. कारण चांगुलपणातून मिळणारं पुण्य हे आपल्याला सदैव उपयोगाला येतं. ते पुढे म्हणतात, ऐसियांचा संग देई नारायणा ओलाच्या वचना जयांचिया. म्हणजे ते नारायणाला, पांडुरंगाला अशी विनंती करतात की मला असल्याच लोकांचा संग दे किंवा संतांचीच संगत दे जे लोक चांगले आहेत, ज्या लोकांच्या मनामध्ये इतरांविषयी कटुभाव नाहीये, जे लोक प्रामाणिकपणे वागतात, इतरांचं वाईट करण्यावर त्यांचा कधीच डोळा नसतो आणि प्रत्येक वेळेस त्यांच्याकडं पुण्यपदरी साठलेलं असतं किंवा पुण्यासाठी ते नेहमी काम करत असतात, असे मला तू लोकांची संगत दे. ह्या लोकांच्या मनामध्ये, ह्या लोकांच्या शरीरामध्ये जी काही चांगुलपणा किंवा अंतःकरणामध्ये जो काही चांगुलपणा भरलेला आहे, अशा लोकांची जर मला संगत मिळाली तर मी धन्य होईल. एवढा चांगला विचार हे यातून मांडतात. अशा लोकांच्या शरीरात आणि मनात हा भक्तीचा ओलावा कायमस्वरूपी असतो. ही संगत जर मला भेटली तर हा ओलावा देखील मला मिळेल. ते पुढे म्हणतात की उत्तम सेवन शीतळ कंठासी पुष्टकांती तैसी दिसेवरी. जशा प्रकारचं आपण काही अन्न खातो किंवा काही आपण द्रव प्राशन करतो किंवा पितो, तर त्याप्रमाणे आपल्या घशाला जर ते द्रव चांगलं असेल तर थंडावा देतं, शरीराला थंडावा आणि शांतता देतं. असं सात्विक जर आपण अन्न घेतलं तर आपल्यामध्ये सात्विकता येते. परंतु हेच जर द्रव उग्र असेल तर आपल्याला ते उग्रतेत घेऊन जातं, आपल्याला नको त्या मार्गाला ओढत नेतं आणि आपला आपल्या स्वतःवर संयम राहत नाही. आपण आपला संयम हरवून बसतो आणि मग आपल्याकडून चुकीचेच कार्य होऊ शकतात. म्हणून अशा प्रकारचं सेवन करावं की ज्यामुळे आपल्या घशाला, आपल्या शरीराला थंडावा वाटेल. आणि त्याच प्रकारे जर सेवन आपलं चांगलं झालं तर आपलं ध शरीर, त्वचा, मन सर्व काही प्रसन्न दिसेल. कारण हे ह्याचं रूपांतर असतं. चांगलं खाल्ल्यानंतर जे चांगलं रूप आपल्याला मिळेल तर त्याप्रमाणे आपल्याला ह्या चांगल्या गोष्टीमधून देखील सेवन केल्यानं आपल्याला चांगल्या गोष्टी दिसतील. संत तुकाराम महाराज पुढे जाऊन अजून असं सांगतात की तुका म्हणे तैसे होईजेत संगे वास लागे अंगे चंदनाच्या. म्हणजे चंदनाच्या झाडाच्या आसपास जेवढी झाडं असतात किंवा चंदनाच्या झाडाच्या सानिध्यामध्ये जे जे काही येतं या सर्वांना एक विशिष्ट असा चंदनाचा वास लागतो. हा गुणधर्म जरी मूळ चंदनाचा असला तरी तो सुवास, तो सुगंध चंदन इतरांना देखील देत राहतो. म्हणजे चांगुलपणाचा जो संदेश आहे तो चांगले लोक इतरांना देखील देतात आणि त्यांच्यामधून चांगुलपणा किंवा चांगल्या गोष्टी कशा प्रकारे बाहेर निघतील यासाठी सदैव प्रयत्न करतात. म्हणून मला तू अशाच लोकांचा संगत घेऊ घेऊ दे की ज्या लोकांमधून मला चांगलं मिळेल. कारण चांगुलपणाशिवाय आणि पुण्याशिवाय या जगामध्ये दुसरं काहीच खरं नाही आहे. इतर कोणत्या गोष्टीचं अस्तित्व किती आहे हे सांगता येणार नाही, परंतु पुण्य मात्र सदा आणि चिरकाळ टिकणारं आहे. एवढे छान आणि सुंदर असे विचार संगतीच्या परिणामाचे संत तुकाराम महाराजांनी त्यांच्या अभंगामधून विशद केलेत.
हे जर विचार आपण आपल्या मनावर रुजवले, आपल्या मनावर बिंबवले आणि अशीच जर चांगल्या संगतीत राहून चांगल्या गोष्टीचं सेवन करून इतरांना जर चंदनाच्या झाडाप्रमाणे आपण जर चांगल्या गोष्टी दिल्या तर हे सर्व अमृताच्या वेलीप्रमाणे आपल्याला देखील चांगलं मिळत जाईल. जय जय रामकृष्ण हरे.